नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक स्नॅक्सचा प्रकार करणार आहोत जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. लहान मुलं अगदी हा snack आवडीने खातील याची खात्री आहे. आज आपण करणार आहोत पनीर बॉल्स. तर बघू शकाल किती सुंदर क्रिस्पी हे पनीर बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. कुठेही मैद्याचा वापर नाहीये. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे साधारण मी सव्वाशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर सुरुवातीला हे पनीर आपल्याला अशा पद्धतीने तोडून घ्यायचे, क्रम्बल करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अलगद हाताने व्यवस्थित हे क्रम्बल करून घ्यायचं. थोडेसे मोठे चंक्स राहिले तरीसुद्धा चालणार आहेत. तर हे मी व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीने पनीर क्रम्बल करून घेतलेलं आहे मस्त. आता इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये बारीक चिरलेला गाजर, बाज बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता किंवा आवडीप्रमाणे घालू शकता. तर ह्या तिन्ही पण भाज्या यामध्ये सुरुवातीला आपण घालून घेऊयात, कांदा, ढोबळी मिरची आणि गाजर. ठीक आहे. तर आता इथे सर्व भाज्या व्यवस्थित ह्यामध्ये घालून झाल्या की यामध्ये एक चमचा भरून चिली फ्लेक्स घालते मी. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर एक चमचा भरून यामध्ये मी मिक्स्ड हर्ब्स घालते. ह्या चिली फ्लेक्सने आणि मिक्स्ड हर्ब्सनी याची चव अतिशय सुंदर लागते. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये मी पिळून घेते. आता लिंबाचा रस पिळून झाला की हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आपण. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून झालं की यामध्ये आता आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट जो की आहे टोमॅटो केचप, यामध्ये दोन चमचे आपल्याला टोमॅटो केचप घालायचे. जर तुम्हाला जास्ती तिखट हवं असेल तर यामध्ये चिली सॉस जरी घातला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर टोमॅटो केचप घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. टोमॅटो केचप घातल्यामुळे ना चव अतिशय सुंदर लागते. त्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट, यामध्ये मैद्याचा वापर न करता हे कुरकुरीत कसे होणार जे आपण पनीर बॉल्स करणार आहोत, तर यामध्ये मी पाव वाटी इथे तांदूळाची पिठी घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आपल्याला इतपत तांदूळाची पिठी घालायची आहे की ह्याला एक व्यवस्थित पनीरला बाइंडिंग आलं पाहिजे. इतपतच तांदळाची पिठी घालायची, जास्ती तांदळाची पिठी घालू नका, नाहीतर मग फक्त तांदळाच्या पिठीची चव लागते, पनीरची चव लागत नाही. आता छान असं बाइंडिंग यायला सुरुवात झाली, बघू शकाल. तांदळाची पिठी घालून झाली की असा बॉल करून बघायचा. जर इझिली ह्याचा बॉल होत असेल तर तांदळाच्या पिठीचं प्रमाण अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. तर आता पाव वाटी तांदळाची पिठी घालून झाली की अशा पद्धतीने हे मिश्रण थोडं थोडं हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने ह्याचे आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचेत. छोटे छोटे अगदी मी बॉल्स तयार करून घेते.
किती सुंदर दिसतोय हा बॉल बघू शकाल. आता अशाच पद्धतीने हे सर्व बॉल्स आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे जे आपण snack करणार आहोत ना, तुम्ही संध्याकाळी चहासोबत सुद्धा हा snack करू शकता, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, लहान मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा स्नॅकचा प्रकार हा तुम्ही देऊ शकता. अगदीच लहान मुलांना खूप आवडेल ह्याची खात्री आहे. कुठेही याच्यामध्ये मैद्याचा वापर मी केलेला नाहीये, तांदळाच्या पिठीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे अगदीच लहान मुलांना हे बॉल्स तुम्ही पनीर बॉल्स देऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे सर्व बॉल्स, सर्व पनीर बॉल्स बनवून मी इथे तयार करून घेतेय. वा, मस्त, अतिशय सुंदर होतात, कुरकुरीत होतात. तर बघू शकाल सर्व पनीर बॉल्स इथे सुरुवातीला मी व्यवस्थित बनवून घेतलेले आहेत. मस्त आणि काय सुंदर दिसतायत. भाज्या तुम्ही तुमच्या मुलांना ज्या आवडतील त्या ह्यामध्ये घालू शकता. तर आता पनीर बॉल्स तळायला घेऊयात. गॅसवरती कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तर आता एक एक करून ह्याच्यामध्ये हा बॉल सुरुवातीला हातावरती एकसारखा करायचा आणि तेलामध्ये सोडून घ्यायचा. आणि स्लो टू मीडियम आचेवरती हे सर्व बॉल्स आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. अजिबातही हाय हीटवर तळू नका, नाहीतर बाहेरचं आवरण तळल्या जातं आणि आतून हे बॉल्स कच्चे राहण्याची शक्यता असते. म्हणून स्लो टू मीडियम आचेवरतीच हे बॉल्स तळणं अतिशय गरजेचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे सर्व बॉल्स मी तळून घेतेय आणि बॉल्स तळल्यानंतर बघू शकाल छान असा एकसारखा सोनेरी रंग, गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे. आता हे बॉल्स तळून झालेले आहेत, बघू शकाल किती सुंदर रंग आलेला आहे. वा, जबरदस्त. आता हे बॉल्स तळून झाले की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे बॉल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कुरकुरीत राहतील, अजिबातही सॉगी पडणार नाहीत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने सर्व बॉल्स आता इथे मी तळून घेतेय. मस्त. आता हे सर्व बॉल्स इथे तळून झाले की हे सर्व बॉल तळून झाल्यानंतर एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढायचे, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाते आणि अजिबातही हे बॉल्स सॉगी पडत नाहीत. इवन मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा हे बॉल्स अजिबातही सॉगी पडणार नाहीत, मऊ पडणार नाहीत, कारण यामध्ये आपण तांदळाच्या पिठीचा वापर केला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता सर्व पनीर बॉल्स इथे मी तळून घेतेय. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. आता हे पनीर बॉल्स इथे मी टोमॅटो केचप सोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा कोथिंबीर पुदिन्याच्या चटणीसोबत जरी सर्व केले तरी सुद्धा चालतील. किती सुंदर झालेत, किती क्रिस्पी झालेत बघू शकाल आवाजावरून. जरूर अशा पद्धतीने हे करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. यातला एक बॉल मी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. वा, मस्त. बाहेरून एकदम छान असे कुरकुरीत क्रिस्पी होतात आणि आतून एकदम मस्त अशी पनीरची मऊसूद टेस्ट लागते. तर बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.